नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण लिंग विचार या विषयाचे एकशे दहा प्रश्नांचे व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती मराठी व्याकरण लिंग विचार. पोपट या नामाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? मैना. पुढे दिलेल्या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द ओळखा. बोकड, शेळी. शरीर या शब्दाचे लिंग कोणते? नपुसकलिंग. मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते? स्त्रीलिंग. झाडे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग कोणते? नपुसकलिंग. सूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सुता. खालीलपैकी स्त्रीलिंगी गटातील शब्द कोणता? कणव. पुढील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. श्रीमती. नपुसकलिंगी नसलेला शब्द ओळखा. पगडी. खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. देवता. खालीलपैकी कोणता शब्द तिन्ही लिंगात सोयीस्करपणे वापरला जातो? पोर. दोरी या शब्दाचे लिंग कोणते? स्त्रीलिंग. मूल या शब्दाचे लिंग ओळखा. नपुसकलिंग. अध्यक्ष या शब्दाचे विरुद्धलिंगी शब्द काय? अध्यक्षा. सुरवंट या शब्दाचे लिंग ओळखा. पुल्लिंग. विदुषी या शब्दाचे पुल्लिंगी रूप ओळखा. विद्वान. पर्यावरण या शब्दाचे लिंग ओळखा. नपुसकलिंगी. मोर या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? लांडोर. खालील पर्यायातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. चूल. कवी या शब्दाचे विरुद्धलिंगी शब्द काय?
कवयित्री. बेडूक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. बेडकी. दुकानदाराने पुस्तकाचे गठ्ठे बांधले. पुल्लिंगी. खालीलपैकी पुल्लिंगी शब्द कोणता? एडका. दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? दिग्दर्शिका. पुढीलपैकी लिंगरूपाची चुकीची जोडी कोणती? जनक जानकी. नर्तिका या शब्दाला विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. नर्तक. उंट या नामाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. सांडणी. पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणात कोणत्या लिंग प्रकारात येतो? नपुसक लिंग. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. विदुषी. ओढा या शब्दाचे लिंग ओळखा. पुल्लिंग. डबा या शब्दाच्या लिंगाच्या दृष्टीने लघुत्व दाखवणारा शब्द कोणता? डबी. पुढीलपैकी कोणते सर्वनाम लिंगभेदाने बदलत नाही? मी. पुढील पर्यायातील योग्य नपुसकलिंगी शब्द असणारा पर्याय कोणता? किरडू. खालील शब्दापैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. गरज. विरुद्ध लिंगी नसलेली जोडी ओळखा. वाघ मुरळी. सुंदर फूल या अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. नपुसकलिंग. खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखा. लेकरू. खालील पर्यायातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. चूल. उष्णता शब्दाचे मराठी व्याकरणातील लिंग ओळखा. स्त्रीलिंग. मराठी भाषेत लिंग विचार करता खालीलपैकी अयोग्य पर्याय निवडा. जनक जनता. पुढील शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्दाचा पर्याय ओळखा. वाट. राजहंस या नामाचे स्त्रीलिंगी रूप कोणते होईल? राजहंसी. गोपी या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? गोप.
चुकीचा विरुद्ध लिंगी पर्याय ओळखा. हंस, हंसीण. नपुसकलिंगी नसलेला शब्द ओळखा. करंगळी. बोका या पुल्लिंगी शब्दाचे स्त्रीलिंगी रूप खालीलपैकी काय आहे? भाटी. सूर्य या शब्दाचे लिंग ओळखा. पुल्लिंग. शाखामृग या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे विरुद्धलिंगी नाम कोणते? वानरी. खाली काही पुल्लिंगी शब्दांची स्त्रीलिंगी रूपे दिलेली आहेत. त्यापैकी अयोग्य जोडी ओळखा. वानर, वानरीण. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? गृहस्थ, गृहस्थी. नपुसकलिंगी शब्द ओळखा. सागवान. स्त्रीलिंगी शब्द ओळखा. खुर्ची. त्याची वागणूक उत्कृष्ट आहे. अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. स्त्रीलिंग. गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. नपुसकलिंग. वाघ या शब्दाचे बरोबर स्त्रीलिंगी रूप ओळखा. वाघीण. खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. लांडोर. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. पुल्लिंग, स्त्रीलिंग. विद्वान, विदुषी. मालक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूपातील कोणता शब्द येईल तो पर्याय सांगा. मालकीण. राजहंस या नामाचे स्त्रीलिंगी रूप कोणते होईल? राजहंसी. पुल्लिंगी शब्द ओळखा. छावा. खालीलपैकी कोणता शब्द तिन्ही लिंगात वापरला जाऊ शकतो? पोर. साखरभात या शब्दाचे लिंग कोणते? पुल्लिंग. सूत या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. सुता. खालीलपैकी कोणाच्या पिल्लास शावक म्हणतात? हरिण. पुढील पुल्लिंगी शब्द ओळखा. रुमाल. भाजीपाला या शब्दाचे लिंग ओळखा. पुल्लिंग. देवालय या शब्दाचे लिंग ओळखा. नपुसकलिंग.
पुल्लिंग ओळखा. गवळी. सम्राट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? सम्राज्ञी. पुरणपोळी या शब्दाचे लिंग कोणते? स्त्रीलिंग. खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आहे? झरा. खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. कालवड. माझे गाव मला फार आवडते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. नपुसकलिंगी. पागोटे या शब्दाचे लिंग कोणते? नपुसकलिंगी. नर या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? मादी. महाविद्यालय या शब्दाचे लिंग कोणत्या प्रकारचे आहे? नपुसकलिंग. स्त्रीलिंगी शब्द ओळखा. दिशा. खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आग. खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? विहीर. कोणाच्या पिलास बछडा म्हणतात? वाघाचा. देवपूजा या सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. स्त्रीलिंग. जनक या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? जननी. वासरू हा टिंबटिंब शब्द आहे. नपुसकलिंगी. स्त्रीलिंग ओळखा. चंद्रिका. खालीलपैकी स्त्रीलिंगी असलेला शब्द ओळखा. सरिता. चुकीची जोडी ओळखा. कोकिळ केकाटणे. खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी व स्त्रीलिंगी या दोन लिंगात येतो ते ओळखा. वेळ. हंस या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द शोधा. हंसी. पुढील शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द लिहा. मासा. मासा. खालीलपैकी नपुसकलिंगी असलेला शब्द कोणता आहे? फडके. देवघर या शब्दाचे लिंग ओळखा. नपुसकलिंग. पोर या शब्दाचे लिंग ओळखा. स्त्रीलिंग, पुल्लिंग व नपुसकलिंग.
पुल्लिंगी शब्द ओळखा. शिक्षिका, वेळ, नदी. उत्तर ऑप्शन डी यापैकी नाही. लुच्चेगिरी या शब्दाचे लिंग कोणते? स्त्रीलिंगी. वानर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. वानरी. खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. भाटी. खालीलपैकी कोणता शब्द नपुसकलिंगी नाही? शाळा. लिंग ओळखा. सोने. नपुसकलिंग. अयोग्य जोडी ओळखा. हरणाचे कडू. मराठीमध्ये लिंगाचे मुख्य प्रकार किती? तीन. खालीलपैकी व्याकरणदृष्ट्या बरोबर वाक्ये ओळखा. अ. लिंगभेदामुळे नामाच्या रूपात बदल होतो. ब. वचनभेदामुळे नामाच्या रूपात बदल होतो. उत्तर ऑप्शन डी अ व ब दोन्ही बरोबर. या वाक्यातील ठळक शब्दाचे लिंग ओळखा. आंब्याची बाग घरच्या वरच्या बाजूला आहे. स्त्रीलिंग. खालील शब्दातील नपुसकलिंगी शब्द ओळखा. नदी, नाला, ओहळ, पाणी. पाणी. पुढीलपैकी स्त्रीलिंगी शब्द कोणता? सरिता. खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखा. मंदिर. पुढील पर्यायातून स्त्रीलिंगी शब्द शोधा. मूर्ती. खालीलपैकी कवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? कवयित्री. कमाई या शब्दाचे लिंग ओळखा. स्त्रीलिंग. पुस्तक या शब्दाचे लिंग ओळखा. नपुसकलिंग. नद्या शब्दाचे लिंग कोणते? स्त्रीलिंग. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.